हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओची सुरुवात गॅलरीपासून केलेली आहे. छान अशी झाडांमध्ये म्हणजे फुलं जी आहेत ना, ही मोगऱ्याला आलीत. मला दाखवूया म्हटलं. छान फुलं आलीत मोगऱ्याला आज. कळ्या आल्या होत्या, कळ्या आल्या होत्या तर त्या फुलल्यात. रोज थोड्या थोड्या फुलत होत्या, पण आज जरा जास्तच फुलं आहेत ह्याला. नऊ दहा फुलं आहेत त्या साईडून पण आहे. ते बघा, छान अशी मस्त वाटते. आणि झाडामुळे बाल्कनीला शो आलेला आहे, छान दिसते. आपली एक कमेंट पण आली होती की तुमची बाल्कनी झाडांमुळे छान दिसते, तर हो, खरंच छान दिसते. आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये या प्रोडक्टचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. हे आहे three in one vaccum cleaner. छोटंसं व्हॅक्यूम क्लिनर आहे, जे की गाडीमध्ये, घरामध्ये आपण ह्या स्लायडिंगसाठी वापरू शकतो. या स्लायडिंगमध्ये भरपूर अशी घाण कचरा अडकलेला असतो आणि इथे ना आपला हात पण जात नाही आणि किती प्रयत्न केला ब्रशने वगैरे काढण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्यांना जमा करण्यासाठी किंवा बाहेर काढण्यासाठी परत खूप जास्त मेहनत घ्यावी लागते आणि शक्यतो नाहीच होत क्लीन. हे बघा, आता आमच्या तर ह्या एवढ्या बारीक बारीक आहेत ना की तिथे माझं बोटसुद्धा जात नाही. प्रथमचं पण लवकर जातं, पण मग ते कचरा गोळा करता येत नाही. हे बघ, बोटच माझं जात नाही, एवढ्या ह्या बारीक आहेत. तर त्याच्यासाठीच मी ते व्हॅक्यूम क्लिनर मागवलं आणि इथे खूप सारा कचरा अडकला आहे, बघताय तुम्ही, खूप सारा कचरा अडकलेला आहे. तर त्यासाठी मी हे व्हॅक्यूम क्लिनर आणलेलं आहे. बघते आता याचं म्हणजे किती वर्क करतंय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समोरासमोर दिसेलच, त्यामुळे याचा रिव्ह्यू कसा आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. तर पहिल्यांदा मी तुम्हाला याचे अटॅचमेंट दाखवते. तर आता इथे प्रथम खोलतोय, त्याला तो म्हणतो मम्मी मला करू दे, तर ठीक आहे म्हटलं. आणि हे मी एक्झिबिशनमधून घेतलं होतं पाचशे रुपयाला, पण तुम्हाला जर हवं असेल तर हे ॲमेझॉनवर, मीशोवर अवेलेबल आहे. तर साईडला इथे फोटो दिसत असेल तुम्हाला, तर तुम्ही तिथे three in one vacuum cleaner जरी ॲमेझॉ ॲमेझॉनला जाऊन सर्च केलं तरी पाचशे रुपयापर्यंत असे भरपूर सारे प्रोडक्ट येतात. आता मला हे भेटलेलं आहे एक्झिबिशनमध्ये, तर तिथे मला त्यांनी वर्क करताना म्हणजे असं दाखवलं थोडंसं फार कचरा वगैरे गोळा करून, तर मला आवडलं म्हणून मग मी हे प्रोडक्ट घेऊन आलेली आहे. छोटंसं व्हॅक्यूम क्लिनर, मोठं मला घ्यायचं आहे, आता मोठं जेव्हा येईल तेव्हा येईल, तोपर्यंत हे काम चलाऊ व्हॅक्यूम क्लिनर आणलंय. बघू आता हे किती काम करतं ते. तर आता ह्याचं हे जे नोझल आहेत सगळे, हे याचे याचे नोझल आहेत हे, आणि पाठीमागे ह्याचं इथे कचरा हे होतो ना, प्रथम जमा होतो ना, जाळीमध्ये कचरा जमा होतो त्या याचे हे अटॅचमेंट आहेत, जास्त नाही आहे, एक दोनच आहेत.
जाळी.
नीट लाव.
तुझ्या
हां, आता हे असं पाठीमागे लावायचं आहे हे.
ते ड्रायर आहे, हे नाही पण लावते ड्राय केस सुकवायला.
हे पण लागलं असं. आणि हा जो ब्रश आहे तो केस गोळा म्हणजे हे जो कचरा आहे तो असा गोळा करण्यासाठी आहे, एका ठिकाणी आपण जमा करू शकतो, तर त्यासाठी हा ब्रश दिलाय, तर तो पण लागतो इथे पुढे जास्त. आणि इथे याचं चार्जिंगची पिन पण आहे, हा चार्जिंगवर चालतो, त्यामुळे सेलचं पण एवढा काही खर्च येणार नाही आपल्याला.
डायरेक्ट डायरेक्ट करू का पहिले साफ करू?
पहिलं बघू दे मला. आता हा चालू करणार, इथे बघता तुम्ही किती कचरा आहे ते. हा बघू येतंय का आपण, येतोय.
येतोय पण ते मागचा नोजल काढ.
हा
आलं आलं का?
हा येतोय येतोय येतोय, बघताय येतोय. इथे कचरा पूर्ण गोळा होतोय. हा बघा, बघताय तुम्ही, पूर्ण कचरा गोळा होतोय याच्यामध्ये. एक काम, हम्म, हा कचरा हम्म असा जमा एका ठिकाणी आणायचा. आता हा कोपऱ्यात गेलेला आहे, काढता येत नाही, त्याच्यामुळे त्याला सेंटरला घेतोय प्रथम. हम्म आता बस झालं, पहिला हाच हाच गोळाच कर, हा कर गोळा. हम्म कर. हे बघा, बघताय आता तुम्ही, हे बघा, पूर्ण कचरा घेतलेला आहे गोळा करून. हे बघा, कर.
हा बघ, हा दगड नाही येत आहे.
हम्म हे बघा पूर्ण हे निघतोय. आता इथे तुम्हाला सफेद कागदावर दाखवते किती कचरा जमा झालाय ते काढून. मा ह्याच्यातून काढ ना. हा हे व्हाईट निघतं.
निघतं.
हा निघतं, तो बोलला व्हाईट ते बाहेर ओढ त्याला, नाहीतर मग इथून पण येतंय.
पंखा बंद कर.
हे व्हाईट नोझल निघतं प्रथम.
बघ,
किती कचरा जमा झालेला आहे. आणि आमच्या यांना ना तंबाखू खायची सवय आहे, त्याच्यामुळे ती सगळी ते इथे कधी कधी उभे राहून मळतात ती तंबाखू, त्याच्यामुळे ना ही सगळी जास्त करून तंबाखू आणि माती वगैरे आहे, जास्त तंबाखू दिसेल तुम्हाला. हे बघा निघलं नोझल, हे बघ. आणि त्यांना सवय आहे इथे उभं राहून मळण्याची, त्याच्यामुळे. आणि बाकी सगळी माती वगैरे आहे.
ही बघ धूळ.
बघा. हा, आणि ही धूळ आहे, ही बघा, ही पूर्ण धूळ आहे. बघू रे, हे बघा.
ही धूळ एका साईडला होते.
अच्छा, खूप म्हणजे कामाची गोष्ट आहे, खरंच हे वर्क करतं. स्लायडिंगसाठी कर म्हणजे म्हणतात ना, माझं तर एक स्लायडिंगचा कचरा साफ करण्याचं टेन्शनच गेलेलं आहे, कारण की ह्या स्लाईडमध्ये भरपूर कचरा जमा होतो आणि तो काढायचा कसा मला नेहमीचं टेन्शन असायचं. तर खूप छान प्रोडक्ट आहे हे आणि खूप छान वर्क केलेलं आहे त्याने.
मी होम अँड करे
ड्रायरचं काम करतं हे, म्हणजे <clears throat> कोणती वस्तू तुम्हाला पाणी ओतल्यानंतर आपण इथे पाणी ओतले आणि सुकवायचंय, दाखव रे, उडताना धूळ उडेल बघा आता याच्यामध्ये, हवा हवा सोडण्याचं काम करतं म्हणजे हे ड्रायर आहे. हे बघा ड्रायर आहे.
इकडं पाणी टाक.
<clears throat> हां हा हां हे बघा ते पाणी आता इथे थोडंसं गॅलरीमध्ये ते पूर्ण सुकून घेण्याचं काम करतं. हां, तर याचा रिव्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि हे बघा पूर्ण जो मोठा मोठा सगळा इथे जो कचरा जमा झाला होता तो निघालेला आहे. फक्त जी माती आहे ती निघालेली नाही आहे, कारण की ती चिकटून बसली आहे, एकदम खूप चिकटून बसलेली आहे, ती धुवूनच निघेल. इथे बघताय हे बघा ती चिकटून बसली, त्याच्यामुळे ती निघालेली नाही आहे. बाकी सगळा मोठा कचरा पूर्ण निघालेला आहे आणि क्लीन झालेला आहे. हे जे स्लायडिंग आहे ते फक्त जी माती आहे ती राहिली आहे, ती चिकटून बसली आहे त्याच्यामुळे ती निघालेली नाही एकदम. बाकी पूर्ण मोठा कचरा निघालेला आहे याच्यातला. Three in one vaccum क्लिनरचा video मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. मला खूप जास्त हेल्पफुल वाटलेला आहे ते प्रोडक्ट. आणि जाळीतला जो काही मोठा कचरा होता तो तुमच्यासमोर मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, पूर्ण त्याने कॅच करून घेतलेला आहे, पूर्ण निघालेला आहे आणि मी तुम्हाला तो काढून कागदावर सुद्धा दाखवला. तर ठीकठाक आहे ते प्रोडक्ट, होम अँड कारसाठीच आहे. त्यामुळे जर तुम्ही विचार करत असाल की मोठी धूळ साफ होईल तर ती होणार नाही, कारण की त्याची जी कॅपॅसिटी आहे तो थोडीशी आहे. व्हॅक्यूमची जी कॅपॅसिटी आहे त्याचा जो प्रेशर आहे तो तेवढाच बनलेला आहे, जास्त कॅपॅसिटी नाही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ते योग्य रीतीने फक्त जी आपली कार असते, गाडी असते, तर त्या तिथे पण खाचे वगैरे असतात, त्याच्यामध्ये कचरा अडकतो, विंडो असते तिथे कचरा अडकतो, किंवा सीट वगैरे असतात त्याच्यामध्ये कचरा अडकतो, तर त्यासाठी ॲक्च्युली आहे ते, म्हणून होम अँड कार त्याच्यावर लिहिलेलं आहे. आणि छोटं मोठं जिथे आपला हात पोहोचत नाही तिथे तो जाऊन कचरा इझिली काढू शकतो. मोठा मोठा कचरा, जी स्लायडिंगमध्ये धूळ माती जी आहे, अगदी बारीक धूळ आणि मातीची जी आहे ती चिकटून बसलेली आहे, तर ती निघणार नाही, ती आपल्याला धुवूनच हे करावी लागेल, पाणी ओतावंच लागेल त्याच्यामध्ये स्लाईडमध्ये, तेव्हा ते निघेल. आणि त्याच्यासाठी पाठीमागे ड्रायर पण दिले, पाणी तुम्ही सुकवू शकता त्या ड्रायरने, पाठीमागे हवा सोडतं ते ड्रायर. तर असं आहे. मला तर अफॉ अफोर्डेबल वाटलं ते प्रोडक्ट आणि पाचशे रुपयामध्ये ठीकठाक कामसुद्धा करतं. तुम्हाला हवं असेल तर ॲमेझॉनवर उपलब्ध आहे. तुम्ही three in one vacuum cleaner home and car जर टाईप केलं तर लगेच येईल. आणि ॲमेझॉनवर पण मी चेक केली त्याची प्राईस, तर चारशेच्या पुढेच आहे, पाचशेच्या आतमध्ये आहेत. आणि मग बाकीचे तर तुम्ही बघू शकता.
तर ठीकठाक आहे, कारण की माझं तर काम झालेलं आहे. त्या स्लाईडचा कचरा काढणंच खूप जास्त अवघड होतं. ब्रश वगैरे ट्राय केले पण ते तेवढं निघत नाही, पण याने इझिली तो कचरा सगळा रिमूव्ह व्हायला मदत झाली आणि सगळा कचरा त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे मला तर आवडलं हे, खास ते स्लाईडसाठी, स्लायडिंगसाठी आणि आपल्या कारसाठी आहे. चला, तो प्रोडक्ट रिव्ह्यू मी आज प्रोडक्ट रिव्ह्यूचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला, ते प्रोडक्ट कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जरी हेल्पफुल वाटत असेल तर तुम्ही नक्की मागवू शकता ते प्रोडक्ट. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.